नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून खूप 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 स्वागत. तर बघा, इथे आपण बघणार आहोत आज रेशनच्या तांदळापासून अगदी छान प्रकारे पीठ आंबवून कशा प्रकारे डोसे बनवायचे आणि तेही पावसाळ्यामध्ये. कधी कधी असं होतं की पावसाळ्यामध्ये आणि हिवाळ्यामध्ये आपलं पीठ आंबलं जात नाही, तर तेव्हा आपण कोणत्या ट्रिक वापरायच्या ते आज मी इथे तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे बघू शकता तुम्ही, मी 3 ते 4 प्रकार, 3 प्रकार बनवलेले आहेत. डोसा बनवलेला आहे, इडली बनवलेली आहे आणि उत्तप्पा बनवलेला आहे. तर इथे आपण आता बघा, इथे मी डाळ, तांदूळ आणि पोहे भिजत घातले होते. तर आता इथे मी तुम्हाला प्रमाण सांगते. तर बघा, इथे मी 3 ग्लास तांदूळ घेतलं होतं आणि 1 ग्लास उडदाची डाळ घेतली होती, म्हणजे 3:1 प्रमाण असं म्हणजे, आणि मूठ भरून पोहे घेतले होते. तर तिन्ही साहित्य मी एकत्र भिजवलेलं होतं आणि ते किती भिजवलेलं होतं, 7 ते 8 तासासाठी भिजवलेलं होतं. तर इथे तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवलं, तर ते पाणी मी काढून टाकलेलं नाही आहे, 2-3 वेळा धुवून चांगलं भिजवलेलं होतं. ते पाणी न काढता आपण अगदी थोडं थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्ये तांदूळ, डाळ वगैरे आपण जे भिजवलेलं होतं ते घालून घ्यायचं आणि नंतर ते आंबलेलं पाणी थोडंसं पळीने त्याच्यावरती घालून छान असं अगदी बारीक वाटून घ्यायचं. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता, इथे दुसऱ्या वेळी मी तुम्हाला दाखवलं, छान मस्त वाटून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे छान असं बारीक वाटून घेतलं आणि मी जसं दाखवते तसं एकदम ते गरम होतं पीठ वाटून घेतल्याच्या नंतर. तर बघा, अशा प्रकारे छान असं फेटायचं आणि अगदी थोडंसं पाणी त्याच्यामध्ये घालायचं, कारण ते खूप दाटसर असतं आणि पीठ छान आंबायलाही मदत होते. तर थोडंसं पाणी घालून छान असं एकजीव करून घ्यायचं फिरवून, तर छान असं फेसाळलं पाहिजे मस्त. आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती झाकण लावून अशा प्रकारच्या डब्यामध्येच घाला, उभ्या डब्यामध्ये या उभं कोणतंही भांडं असेल तुमच्याकडे तर त्याच्यामध्ये तुम्ही पीठ हे ठेवू शकता. कारण काय होतं की ते आपलं पीठ जे असतं ते जेवढं आहे त्याच्यापेक्षा डबल होतं आंबल्याच्या नंतर. तर हे बघा, परत मी तुम्हाला दाखवते हे पीठ जसं आहे तसं मी आता काय दाखवते बघा तुम्हाला. छान असं टॉवेल घ्यायचा जाड असा, या कोणताही कपडा तुम्ही घेऊ शकता आणि गॅसच्या बाजूला असं छान असं कवर करायचं आणि हे अगदी 7 ते 8 तासासाठी तुम्ही रात्रभर मी आता ठेवलेलं होतं हे, तर 7 ते 8 तासासाठी छान असं आंबण्यासाठी तुम्ही हे पीठ ठेवून द्यायचं. आणि एक तुम्हाला सांगते मी, जेव्हा आपण कुकर पाणी टाकून कुकरमध्ये एक शिट्टी काढतो तेव्हा त्याचं प्रेशर आलेलं असतं, गरम झालेलं असतं कुकर. तर तेव्हा काय करायचं, त्याच्यामध्ये आपण काय करायचं आहे की हे जे पीठ आहे ते टोपामध्ये घालून आपण पूर्ण रात्रभरासाठी ठेवून द्यायचं. म्हणजे काय होतं की सकाळपर्यंत अगदी छान असं आतमध्ये गरमी तयार होते आणि त्या उबदार ह्याच्यामुळे वातावरणामुळे आतल्या छान असं पीठ आंबलं जातं. तर इथे तुम्ही बघितलं तर मी तुम्हाला दाखवलं, टॉवेल काढल्याच्या नंतर तुम्हाला फेटूनही दाखवलं छान, त्याच्यामध्ये तुम्हाला चांगल्या प्रकारे दिसलेलं नाही आहे, पण इथे बघा मी आता तुम्हाला एका बाउलमध्ये काढून दाखवते. छान असे बघा बुडबुडे आलेले आहेत मस्त आणि छान असं फेसाळलेलं आहे पीठ, अगदी मस्त तयार झालेलं आहे. तर आता इथे आपण चटणी बनवायला घेऊया. मी तुम्हाला 2 ट्रिक सांगितले आहेत, जे की कुकरमध्ये आणि एक कपडा लपेटून ठेवलं की छान असं पीठ आंबतं. तर इथे बघा मी मिक्सरच्या भांड्यामध्ये चटणी बनवण्यासाठी 3 चमचे फुटाण्याची डाळ घेतलेली आहे. तर ती फुटाण्याची डाळ पहिला वाटून घ्यायची छान अशी आणि त्याच्यानंतर बघा इथे मी नारळ फोडून घेतलेला होता, ओला नारळ. तर ओल्या नारळाचे अशा प्रकारे छोटे छोटे काप करून घ्यायचे आणि ते काप केल्याच्या नंतर त्याच्यामध्ये बघा इथे मी आता घालणार आहे अद्रक, मिरच्या घातलेल्या आहेत 4 ते 5. तुम्हाला जसं तिखट हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. लसूणच्या पाकळ्या जरा कमीच टाका. आणि इथे मी अद्रक नव्हतं तर माझ्याकडे मी काय केलं, आलं लसूणची पेस्ट मी बनवून ठेवली होती ती त्याच्यामध्ये घातलेली आहे आणि कोथिंबीर घातली बघा भरपूर अशी आणि छान असं बारीक वाटून घ्यायचं. तर इथे बघा एक वेळा फिरवून घेतल्याच्या नंतर मी असं थोडंसं जाडसरच वाटलं गेलेलं आहे, तर त्याच्यामध्ये पाणी घालायचं आणि पाणी घालून छान असं बारीक वाटून घ्यायचं. आता आपण बारीक वाटून घेतलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. तर आता बघा हे जे आपण साईडला फुटाण्याच्या डाळीचं जे पीठ बनवून ठेवलेलं आहे तर ते त्याच्यामध्ये घालायचं आणि परत एक वेळा पाणी टाकून थोडंसं फिरवून घ्यायचं. आता बघा हे मी घेतलेलं आहे फिरवून आणि अगदी छान असं बारीक खोबरंही छान मस्त वाटलं गेलेलं आहे. तर त्याच्यामध्ये अजून थोडंसं पाणी मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलून मी अगदी तेही छान काढून घेतलेलं आहे त्याच्यामधलं सगळं. आणि इथे तुम्ही बघू शकता अशा प्रकारे दाटसर तुम्हाला ठेवायचे ठेवू शकता, या अजून पातळ बनवायचे असेल तरीही तुम्ही थोडंसं पाणी टाकून बनवू शकता. आता बघा इथे मी 3 चमचे तेल कडकडीत गरम करून घेतलं, त्याच्यामध्ये मी मोहरी घातलेली आहे, कढीपत्त्याची पानं टाकते, फोडणी करायची आपल्याला चटणीची. तर कढीपत्त्याची पानं घातल्याच्या नंतर परत बघा ह्याच्यामध्ये मी थोडंसं हळद आणि थोडीशी हिंग पावडर घालते. तुम्हाला जर हळद नाही घालायची तर नका घालायची नसेल तर आवडत नसेल तर नका घालू, पण मला आवडते, छान वाटते म्हणून मी घालते. आता हे छान असं फेटून घेतलं, इथे आपली चटणी तयार झालेली आहे. अगदी चटणी तयार झाली की आपण नंतर कोणताही पदार्थ बनवला तर पटपट खायला घेतला की बरं पडतं. आता जर आपण डोसे बनवले, इडली बनवली आणि चटणीच नाही बनवली असेल तर त्यावेळी काय होतं की थोडंसं थांबावं लागतं खाण्यासाठी. खूप इच्छा असते खाण्याची पटापट तयार झाल्याच्यानंतर, पण थांबावं लागतं. तर त्याच्यासाठी आपण काय करायचं, पहिलं चटणी बनवून घ्यायची. तर बघा इडल्या बनवायला घेण्यासाठी इथे बघा मी माझ्याकडे इडलीचं भांडं नाही आहे, तर तुम्हाला जर नसेल तुमच्याकडेही तर मी तुम्हाला अशा प्रकारे वाटीमध्ये अगदी छान इडल्या बनवून आज दाखवणार आहे. तर बघा इथे मी वाट्या घेतलेल्या आहेत आणि त्या वाट्यांना आतून थोडंसं तेलाने ग्रीस करून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये एक एक पळी बघा मी बॅटर घातलेलं आहे आपलं इडलीचं. आणि बॅटर घातल्याच्या नंतर इथे बघा बघू शकता थोडंसं टॅप करून घेतलं आणि इथे मी कढईमध्ये गॅसवरती पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. त्याच्यावरती अशा प्रकारची प्लेट ठेवायची आणि अगदी पाणी उकळल्याच्या नंतर अगदी छान अशा ह्या तिन्ही वाट्या मी त्याच्यामध्ये ठेवून घेतल्या आणि झाकण लावून एक 15 ते 20 मिनिटं आपण या इडल्या छान अशा वाफवून घ्यायच्यात. तर बघा अगदी गॅस हा हाय फ्लेमवरतीच ठेवायचा आहे आणि 15 ते 20 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता छान अशा इडल्याही छान दिसतात वाफलेल्या. तर मी त्या जे आपली कढई होती ती साईडला ठेवलेली आहे, साईडच्या गॅसवरती, त्याचं झाकण काढलेलं नाही, जसं आहे तसंच ठेवून दिलेलं आहे. थंड झाल्यावरती नंतर आपण काढूया. तर बघा इथे साईडला मी एका दुसऱ्या ह्याच्यावरती मी पॅन ठेवलेला आहे डोशाचा आणि पॅनवरती थोडंसं पाण्याचा शिपका मारलेला आहे, तेल कुठेही वापरलेलं नाहीये. आणि तुम्ही बघू शकता पाण्याचा शिपका देऊन कपड्याने ते पुसून घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे पळीवर बॅटर घातलेलं आहे आणि त्या पळीनं छान असं गोलाकार फिरवून घेतल्याच्या नंतर तुम्ही बघितलं छान अशा कडा सुटलेल्या होत्या. कडा सुटल्याच्या नंतर इथे तुम्ही बघितलं की आहे ना अगदी किती छान असा आपला डोसा बनवून तयार आहे. तर बघा एवढा मस्त डोसा अगदी पाण्यावरती म्हणजे पाण्याचा शिपका देऊन असं, आणि तुम्ही बघितलं असेल पीठ हे तुम्हाला अगदी डब्यामध्ये छान असं दिसत नव्हतं, तरीही मी तुम्हाला बाउलमध्ये काढून दाखवलं. तर पीठ तुम्ही बघितलेलंच आहे किती छान तयार झालेलं आहे. आणि असं पीठ तयार झाल्याच्या नंतर असे डोसे बनल्याच्या नंतर काय हो, कुणालाही खायची इच्छा होईल ना फटाफट. आणि हरवेळी हीच रेसिपी आपण ट्राय करू असं वाटत असेल आता सगळ्यांनाही, तर नक्की ही रेसिपी ट्राय करा. अशा प्रकारे छान असे डोसे बनतात. बघू शकता पळीच्या साहाय्याने मी गोलाकार फिरवलेला आहे. तुम्हाला त्याच्याने नाही जमत असेल तर बघा तुम्ही हेही करू शकता, आपलं फुलपात्राच्या साहाय्यानेही फिरवू शकता, छान होतात तसेही. बघा अगदी छान खरपूस तयार झालेले आहेत. दोन्ही साईडनी मस्त भाजून घ्यायचे. तुम्हाला एका साईडनी भाजायचे असेल तरीही तुम्ही छान भाजू शकता.
तर बघा असं मी आता तुम्हाला दाखवलेले आहे डोसे कसे तयार झालेले आहेत. आणि इडल्याही आपण 15 ते 20 मिनिटांनंतर चेक करणार आहोत, म्हणजे थोडंसं थंड झाल्याच्या नंतरच. तर आता मी तिसरा डोसा ह्याच्यावरती घातलेला आहे. बघा अगदी छान असे बुडबुडे येतात, जाळी पडते छान अशी. आणि त्याच्यानंतर बघा हा अगदी पाण्याचा शिपका दिल्यानंतरही एवढे छान डोसे होतात, म्हणजे मस्तच नाव. आता हा रोल करून दाखवते मी, खूप क्रिस्पी आणि मस्त होतात हं. नक्की ट्राय करा ही रेसिपी. आणि पावसाळ्यामध्ये पीठ आंबत नाही त्याच्यासाठी मी 2 ट्रिक सांगितलेल्याच आहेत तुम्हाला. अजून एक सांगते की तुम्ही अगदी ओव्हनमध्ये सुद्धा, ओव्हन थोडंसं 2 मिनिटासाठी गरम करून त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही हे पीठ ठेवू शकता. आता बघा इथे आपण इडलीच्या आपल्या कढईमधील त्या वाट्या ज्या होत्या त्या आता साईडला काढून ठेवूया. आणि अजून थोड्या वेळाने एक 5 मिनिटांनी छान असं थंड झाल्या की चेक करूया, चमच्याच्या साहाय्याने काढून घेऊया. आता मी तुम्हाला इथे आहे ना पिरॅमिडचा डोसा म्हणजे शंखाकृती छान असा डोसा कसा बनवायचा ते दाखवते. तर इथे बघा पहिला मी बॅटर घालून घेतलं, जसं आपण पहिले 2 डोसे बनवले होते सेम तसंच. आणि जेव्हा बॅटर थोडंसं वरती म्हणजे थोडंसं सुकलेलं असतं, पूर्णपणे सुकवायचं नाही आहे, तेव्हा अगदी छान अशी सुरीच्या साहाय्याने बघा मधून अशी चीर पाडून घ्यायची. आणि मी इथे तुम्हाला दाखवलं त्याप्रमाणे रोल बनवून घ्यायचा. अगदी पहिल्या टोकापासून शेवटच्या टोकापर्यंत अशा छान रोल बनवून घ्यायचा. आणि बघू शकता तुम्ही इथे आपला शंखाकृती डोसा, पिरॅमिड डोसाही मस्त तयार झालेला आहे. अशा प्रकारे मी तुम्हाला डोशाचेही प्रकार दाखवलेले आहेत, इडलीही छान अशी वाटीमध्ये मस्त स्पंजी कशी बनते तेही दाखवलेलं आहे. इथे बघू शकता डोसा तुम्ही किती छान वाटतोय बघायलाही. अशा प्रकारे डोसे बनवले, मुलं खात नसतील तरीही अशा प्रकारे कोण बघितला की असं इच्छा होते मुलांना काहीतरी वेगळं बनवलेलं आहे, चला खायलाच घेऊया असं म्हणून. तर इथे बघा इडलीही आपली छान तयार झाली आहे, कुठेही वाटीला चिकटलेली नाहीये आणि मस्त स्पंजी बनलेली आहे. वाटीमध्ये वाफवलेली आहे कढईमध्ये तरीही एवढी छान झालेली आहे. मी नंतर तुम्हाला तोडूनही दाखवते कशा प्रकारे तयार झालेली आहे. तर अशी डिश असेल तर काय हो, कुणालाही खायची इच्छा होईलच ना फटाफट. तर आजची ही रेसिपी खरंच तुम्हाला जर आवडली असेल ना, प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, थोडी जरी आवडली असेल तरीही. आणि अशा प्रकारे पावसाळ्यात मी जसं सांगितलं, हिवाळ्यात पावसाळ्यात ही ट्रिक वापरून तुम्ही छान असं पीठ आंबवू शकता. इथे बघितलं तुम्ही डोसेही आपले छान कुरकुरीत झाले होते आणि अगदी मऊसूतही डोसे तयार होतात. इडलीही छान झालेली आहे. शंखाकृती डोसाही तुम्ही अगदी बघितला कुरकुरीत झालेला आहे. आवडली असेल तर प्लीज लाईक करा. इथे बघा इडली मी तुम्हाला दाखवलेली आहे.
अगदी मस्त तयार झालेली आहे. आतपर्यंत पूर्णपणे पीठ अगदी शिजलेलं आहे छान असं 15 मिनिटामध्ये कढईमध्ये. आणि प्लीज आपली रेसिपी आवडली असेल तर लाईक मात्र नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. इथे बघा, आता मी तुम्हाला तिसरा प्रकार अजून एक दाखवते की जो आपण म्हटलेलं उत्तप्पाही बघणार आहे. तर त्याच्यासाठी बघा, मी इथे मिरची वाटून घेतलेली होती. जे पीठ आहे तेच पीठ याच्यावरती टाकलेलं आहे, पण थोडंसं तेल टाकलेलं आहे. तेल थोडंसं टाकून नंतर ते पीठ असं छान प्रकारे स्प्रेड केलेलं आहे आणि पीठ घालून असं मस्त त्याच्यावरती बघा कांदा बारीक, अगदी बारीक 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 मस्त चिरून घेतला होता. टोमॅटो अगदी बारीक कट करून घेतलेला होता, मिरची, कोथिंबीर घेतलेली होती छान अशी. आणि हे सगळं त्याच्यावरती घालून असं मस्त ओलसर आहे डोसा तेव्हाच हे घालायचं आणि त्याच्यानंतर छान असं दाबून घ्यायचं उलताणाच्या साह्याने. तरी तुम्ही इथे बघू शकता, आता मस्त आपला उत्तापाही रेडी झालेला आहे. तो अगदी असाच मी ते उलताण घालून बरोबर करता येत नाही, तर मी आपलं सुरीच्या साह्यानेच असं पलटी मारते तर बरं वाटतं आणि होतं फटाफट छान असा उलटला जातो. तर इथे बघा असा छान असा गरमागरम उत्तप्पा काढून घ्यायचा आणि त्याच्यावरती तुपाचं अर्धा चम्मच तूप टाकायचं आणि मस्त सॉससोबत तुम्ही चटणीसोबत खायला घेऊ शकता. नंतर भेटूया अशाच एका छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या.